अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आहे आषाढ अमावस्या. हिलाच दिपअमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. दिपअमावस्येला लहान मुलांचं औक्षण का केलं जातं याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आहे आषाढ अमावस्या, हिलाच दिपअमावस्या. त्याचबरोबर यंदा गुरुपुष्यामृत योग हा देखील जुळून आलेला आहे. तर या दिपअमावस्येला घरातील लहान मुलांना औक्षण आवर्जून करायचं आहे. तर औक्षण किती दिव्यांनी करायचं आहे, कसं करायचं आहे याचीच माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आषाढ अमावस्या, आखाड अमावस्या किंवा दिपअमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. याच्या दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते आणि यंदा दीप अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आल्यानं आपण काही सेवा पूजा करणारच आहोत. त्याचबरोबर घरातील लहान मुलांचं औक्षण आवर्जून करायचं आहे. तर दिपअमावस्या अतिशय या दिवशी दीप अमावस्येला घरातील दिव्यांची पूजा केली जाते, पण त्यासोबत या दिवशी घरातील लहान मुलांचं औक्षण देखील केलं जातं. तर दीपअमावस्येला लहान मुलांना का ओवाळलं जातं? प्रकाश हा अंधार दूर करून सारं काही उजळून टाकतो असं म्हटलं जातं आणि त्याचप्रमाणे संकटांच्या अंधाराला चिरून सर्व संकटं दूर करून मुलांचं आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेनं उजळून निघावं या इच्छेने मुलांना दिव्यांनी औक्षण केलं जातं. याची एक पौराणिक अशी कथा आहे की यमुनेच्या तीरावर जेव्हा गाई गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्यांच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केलं होतं अशी कथा आहे. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णांची दिव्यांनी आरती केली होती. असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशा प्रार्थना त्यांनी श्रीकृष्णाला ओवाळताना केली होती. तेव्हापासून ही प्रथा सुरू झालेली आहे, ती आजपर्यंत सुरू आहे. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्यानं त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्यांनी त्या रात्रीला दिव्यांची आवस केली जाते. तर दीप अमावस्येला घरातील लहान मुलांना ओवाळलं जातं. या दिवशी एका खास दिव्याने मुलांचं औक्षण केलं जातं, ते म्हणजे कणकेचे दिवे.
या दिवशी आवर्जून कणकेचा बघा, तुमच्या भागात ज्या पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. काही भागात कणकेच्या दिव्याने औक्षण केलं जातं, तर काही भागात आपण जे काही दिव्यांची पूजा केलेली आहे त्यातील एक दिवा घेऊन त्याने देखील मुलांचं औक्षण केलं जातं. तर कणकेचा दिवा करताना त्यामध्ये बघा, कणकेचे तुम्ही पाच, सात, नऊ दिवे करू शकता. दिव्यांची पूजा करून झाल्यानंतर सर्व काही आटोपल्यावर तुमच्या घरातील जे काही लहान मूल असेल त्याचा आवर्जून या दिवशी औक्षण करायचं आहे. औक्षण करून झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा ही जी प्रार्थना आहे ती मुलांना म्हणायला लावायची आहे किंवा तुम्ही बघा स्वतः म्हटलं तरी चालणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.